उपवास असला की आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवत असतो. त्यातल्या त्यात नवरात्रामध्ये जर नऊ दिवसाचे उपवास असतील तर या दिवसामध्ये आपण अजून नवनवीन रेसिपी बघत असतो की ज्या उपवासाला चालतात किंवा बनवू शकतो. आज आपण येथे उपवासाला चालेल असा भगरीचा अनारसा किंवा मग याला वरीच्या तांदळाचा अनारसा सुद्धा म्हणू शकता. ही जी रेसिपी आहे ती पारंपरिक पद्धतीनेच बनवलेली आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची, कशी वाटली कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. येथे मी एक मोठी वाटी भरून वरीचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे. घरामध्ये आपलं ठराविक ठरलेलं असं एक माप असतं, त्या मापाने तुम्ही भगर घेऊ शकता. ही भगर दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भगर धुतल्यानंतर याच्यामध्ये दुप्पट पाणी टाकून याच्यावरती झाकण ठेवायचे आणि तीन दिवसासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. रोज या भगरीमधलं पाणी बदलायचे, त्यामुळे भगरीला जास्त आंबट असा वास येणार नाही. तीन दिवसानंतर बरोबर चौथ्या दिवशी ही जी भगर आहे ती स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ओतून घ्या. यातलं सगळं पाणी काढून कॉटनच्या कपड्यावरती हलकंसं सुकून घ्या. ही भगर अगदी कडक सुकवायची नाही, हलकीशी सुकली की लागलीच याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. ही जी भगर आहे ती अगदी परफेक्ट पद्धतीने सुकलेली आहे. थोडी थोडी भगर घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचं बारीक असं पीठ करून घ्यायचंय. हे जे पीठ आहे ते पीठ सुजीच्या चाळणीनं चाळायचं, कारण जितकी बारीक चाळणी असेल तितकं पीठ व्यवस्थित होतं. सगळं पीठ आपण याच पद्धतीनं करून घेऊयात. तयार पिठाचे तीन भाग करायचे आहेत, कारण अनारसा परफेक्ट होण्यासाठी प्रमाणही तितकंच परफेक्ट हवं. अनारसा साखरेचा बनवायचा की गुळाचा बनवायचा ते तुम्ही तुमच्या हिशोबाने ठरवू शकता. येथे मी गुळाचा अनारसा बनवणार आहे. तीन भाग तांदळाच्या पिठाचे झालेत आणि एक भाग आपल्याला किसलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ गावरान आणि चॉकलेटी रंगाचा घ्यायचा आहे. गुळाचा अनारसा चवीला खूप छान लागतो. जर तुम्ही साखर घेणार असाल तर तीन भाग पिठाचे आणि एक भाग पिठी साखर घ्यायची आहे. परत एकदा हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊयात. असं का करायचं तर गूळ आणि तांदळाचं पीठ अगदी एकजीव व्हावं यासाठी आपण असं केलेलं आहे. तयार पिठाचे गोळे करून घेऊयात आणि हे गोळे झाकण ठेवून आठ ते दहा दिवस मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. दहा दिवसानंतर हे पीठ झाकण काढून बघूयात. अगदीच मस्त मुरलंय आणि याचे अनारसे बनवायचे आहेत. किती अनारसे बनवायचे त्या हिशोबाने तुम्ही पीठ घेऊ शकता. येथे मी सुरुवातीला एक गोळा घेतलाय आणि हा गोळा ताटलीमध्ये काढून घ्यायचा आहे.
हात लावून बघा, पीठ फार कोरडं असेल तर याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचंय आणि पीठ जर फारच ओलसर वाटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालतं. शक्यतो दूध जेव्हा आपण याच्यामध्ये वापरणार आहोत तेव्हा रूम टेम्परेचरचं हवं, फार थंड किंवा फार गरम नको. पीठ दूध टाकल्यानंतर एकजीव असं केल्यावर थोडंसं तेल घ्या आणि या तेलावरती हे पीठ परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचंय. अनारशाच्या पिठामध्ये जेव्हा दूध टाकतो तेव्हा खूपच कमी प्रमाणात टाका, नाहीतर पीठ फार जास्त पातळ होतं. हे पीठ या पद्धतीने व्यवस्थित मळून घेतल्यानंतर एका बाजूला ठेवा. थोडंसं तेल घ्या आणि खसखस काढून घ्यायचे. तोपर्यंत साजूक तूप किंवा तेल कशामध्ये अनारसा तळणार असाल ते गरम करायला ठेवायचे. छोटे छोटे गोळे घेऊन तेलाचा हात लावून खसखशीवरती अगदी व्यवस्थित अनारसे थापून घ्यायचे. अनारसे फार पातळ किंवा फार जाड नसतात आणि अनारसा फार मोठा किंवा फार बारीकही नको. मध्यम आकारामध्ये व्यवस्थित गोल असे अनारसे करून घ्यायचे. गुळाचा अनारसा गरम गरमच खावा, गरमच तो खुसखुशीत आणि खमंग लागतो आणि गुळाचा अनारसा फार तर फार दोन दिवस कुरकुरीत राहतो. साखरेचा जर अनारसा केला तर तो बरेच दिवस कुरकुरीत राहतो, जाळीदार होतो आणि करायलाही सोपा असतो. थोडे अनारसे तयार करून घेतलेत व आपल्या इथे तेलही गरम झालेलं आहे. अनारसा तळताना जाळीदार आणि कुरकुरीत व्हावा यासाठी तेल किंवा तूप जे काय तुम्ही घेणार असाल ते अगदी थोड्या प्रमाणात घ्यावं लागतं. त्याचं कारण असं की अनारसा तरंगणार नाही इतपत तेल हवं तरच त्याच्यावरती जाळी पडते. कारण जेव्हा अनारसा तेलामध्ये टाकतो तेव्हा चमच्याच्या साहाय्याने वरतून तेल किंवा तूप टाकलं तर जाळी छान पडते व आतपर्यंत अगदी कुरकुरीत आणि जाळीदार अनारसा होतो. ही छोटीशी टिप्स लक्षात ठेवायची आहे. अनारसा तळताना कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, जाड बुडाचंच भांडं घ्यायचंय, पातळ कढई घेऊ नका. तेलाचं प्रमाण कमी घ्यायचंय. वरतून जितकं तुम्ही तेल टाकाल तितकी जाळीदार होतं आणि जर तेलामध्ये टाकल्या टाकल्या अनारसा तरंगला तर तो फुगतो, पुरीप्रमाणे फुगतो आणि फुगलेला अनारसा दिसायलाही चांगला दिसत नाही आणि चवीलाही छान लागत नाही. जितका मंद आचेवरती तुम्ही अनारसा तळाल तितका आतपर्यंत कुरकुरीत होतो. छोट्या छोट्या गोष्टी असतात लक्षात ठेवायच्यात आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात आल्या तरच पदार्थ व्यवस्थित होतो. रंगही फार लाल नको, खालच्या बाजूने हलकासा ब्राऊन झाला की अनारसा काढून घ्यायचा आहे. सगळे अनारसे याच पद्धतीनं मंद आचेवरती कमी तेलावरती व्यवस्थित तळून घेऊयात.
अनारसा करणं थोडंसं चिकट वाटतं किंवा किचकट काम वाटतं, मंद आचेवरती तळावं लागतो, कारण मोठ्या गॅसवरती जर अनारसा तळला तर तो आतून कच्चाच राहतो. या पद्धतीने आपण सगळे अनारसे तळून घेतलेत. सगळ्याला एकसारखा रंग आलाय, दिसायलाही सुरेख दिसतायत, जाळीदार झालेत आणि आतमधून अगदी खुसखुशीत असा हा अनारसा झालेला आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच, रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करून सुद्धा बघा, कशी वाटली कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करायचे, रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायची आहे. धन्यवाद.